ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा Satvik pakwanचा मेनू आहे रव्याचा डोसा. हा डोसा बनवण्यासाठी घेतलेला आहे 2 कप रवा. कुठलीही एक वाटी 1 कप सेट करायचा आणि त्यानं सगळं प्रमाण घालायचं आहे. आणि यामध्ये घेतलेला आहे 1 टेबलस्पून बेसन पीठ आणि 1 टीस्पून मैदा. यामध्ये मैदा घालणं का आवश्यक आहे हे पुढे मी तुम्हाला सांगेलच. आता ही सगळी पीठं आपल्याला चांगली मिसळून घ्यायची आहेत. मिसळून झाली की त्यामध्ये ताक घालायचं आहे. ताक जास्त आंबट घ्यायचं नाही, जेवढं बसेल तेवढं यामध्ये ताक घालून घ्यायचं. आता आपल्याकडे ताक नसल्यास, दही असल्यास दही घालायचं नाही, तर ते ताक बनवायचं, त्याचं घुसळून घ्यायचं, कारण दह्यामध्ये छोट्या छोट्या गुठळ्या असतात, ते आपल्याला यामध्ये नको येत. त्यामुळं प्लेन ताक बनवून घ्यायचं आणि जास्त आंबट ताक असल्यास त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्या ताकामध्ये हा रवा चांगला भिजवून घ्यायचा. पाहू शकता या ठिकाणी असा चिपचिप भिजवून घ्यायचा आहे. आणि आता हे 10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवायचं आहे. हा डोसा अगदी झटपटही होतो आणि कुरकुरीत देखील होतो. अगदी छोट्या भुकेसाठी, नाश्त्यासाठी किंवा तात्काळ आपल्याला काही खावंसं वाटत असेल तेव्हा हा डोसा बनवून आपण खाऊ शकतो. या ठिकाणी 10 मिनिटं झालेली आहेत आणि हे पीठ पाहू शकता घट्टसं झालेलं आहे, म्हणजे आपल्या रव्याने ताक सगळं शोषून घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी आता थोडं थोडं पाणी घालते. पाणी घालून हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसंही लम्स असता कामा नयेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील. आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील टाका. हा व्हिडिओ आपल्या मित्र कंपनीमध्ये देखील शेअर करा. आणि या ठिकाणी एवढं याची कन्सिस्टन्सी असायला हवी, जशी आपली नॉर्मल डोशाची असते डाळीच्या आणि तांदळाच्या, त्याच पद्धतीची कन्सिस्टन्सी यालाही आलेली आहे. त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि घालायचा आहे पाव चमचा बेकिंग सोडा, खायचा सोडा. डोशाचं बॅटर फेटत असतानाच मी गॅसवर तवा ठेवलेला होता, तो खूप चांगला तापलेला आहे, त्यावर मी तेल घालून घेतलेलं आहे आणि हे तेल सगळीकडे टिश्यू पेपरने पसरवून घेते. आणि तव्याचं तापमान खूप झालेलं आहे, एवढं तापमान डोशाला नाही पाहिजे. मग मी त्यावर पाण्याचा हपका दिला आणि पुन्हा एकदा टिश्यू पेपरने पुसून घेतला. आता तव्याचं तापमान नॉर्मल झालेलं आहे. एका पळीने यावर बॅटर घालायचं. सपाट बुडाची वाटी घ्यायची, तिचं बूड जे आहे पाण्यात बुडवायचं आणि तिनं हा डोसा पसरवून घ्यायचा. पहिल्यांदा लहान डोसा घालायचा, म्हणजे तो उलटण्याचा तव्याच्या तापमानाचा आपल्याला अंदाज येतो. आणि यामध्ये आपण 1 टीस्पून मैदा घातला, तो याचसाठी की डोसा आपला मैद्यामुळं तव्याला चिकटत नाही. अजून एक टिप्स म्हणजे तव्याचं तापमान वाढल्यास मी आत्ता ज्या पद्धतीनं पाण्याचा हपका दिलेला आहे तसाच हपका द्यायचा आणि तव्याचं तापमान थंड करून घ्यायचं, गॅस कमी करायचा. मग तो पोळ्यांचा तवा असो किंवा डोशाचा तवा असो. मला वाटीपेक्षा पळीनेच घालायला हे बॅटर चांगलं सोपं जातं, म्हणून मी मोठा डोसा घातलेला आहे. त्यावर तेल टाकून घ्यायचं आणि पसरवायचं. आता 3 ते 4 मिनिटं हा चांगला भाजून घ्यायचा. आणि माझ्याकडे एक उकडलेला बटाटा आहे, त्यामुळं मी 3 ते 4 मिनिटांनी हा छान खालच्या बाजूने भाजल्यास त्यावर हा बटाटा किसून घेते. पनीरही असल्यामुळं मी ते देखील किसून घेते. आपल्याला वेगळी बटाट्याची भाजी बनवण्याची या ठिकाणी आवश्यकता नाहीये. आणि हो, अजून एक टिप्स म्हणजे प्रत्येक वेळेस डोसा घालताना तव्याला तेल लावण्याची आवश्यकता नाही. आता यावर थोडंसं लाल तिखट टाकून घ्या. तुम्हाला आवडत असेल जो मसाला तो मसाला किंवा काळ्या मिऱ्यांची पूडही आपण टाकू शकतो. मी या ठिकाणी लाल तिखट घालते थोडंसं आणि माझ्याकडे पावभाजी मसाला आहे, तो पावभाजी मसालाही घालून घेते आणि चवीला थोडंसं मीठ घालून घ्यायचं. धन्या जिऱ्याची पूड असेल तीही घालू शकता, कोथिंबीर असेल तीही घालू शकता. माझ्याकडे जेवढं काही साहित्य उपलब्ध आहे तो बेसिक मसाला मी घातलेला आहे. आणि आता हा मसाला चांगला मिक्स करून डोशाला सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा. आणि छान बनलेला आहे क्रिस्पी मसाला डोसा, आणि तोही झटपट. कधी कधी काय होतं, आपल्याला वेगळंच बनवायचं असतं आणि बनतं वेगळंच. आज माझं सुद्धा तसंच झालं. मला बनवायचा होता व्हिडिओसाठी प्लेन डोसा, पण माझ्याकडे उकडलेला बटाटा पनीर असल्यामुळं त्यामध्ये बेसिक मसाला घालून बनला गेला मसाला डोसा. तुमच्या बाबतही असं कधी झालेलं असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. स्वस्त रहा, मस्त रहा. पुन्हा भेटूयात.